कुरकुरीत असा मुरमुरा चिवडा आपण इथे बनवतोय. त्यासाठी साहित्य बघूया. हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, मनुके घेतलेले, काजू घेतलेले, त्यानंतर लसूण भरपूर टेचून घ्यायचा आहे आणि बदाम, कढीपत्ता मात्र आपल्याला यामध्ये भरपूर घालायचा आहे. हे साहित्य मी घेतलेले आहे. त्यानंतर ना पातळ असे आपल्याला इथे मकाच्या पोह्या कच्चा घ्यायचा आहे, फुटाणा डाळ, शेंगदाणे, खोबरं, पांढरे तीळ, धने, जिरे आणि बडीशेप हे साहित्य आपल्याला चिवड्यासाठी लागणार आहे. मसाला बनवून घेऊया. लाल तिखट आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे 2 चमचे, 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा आपल्याला घ्यायचा आहे हिंग घ्यायचा आहे आपल्याला, आमचूर पावडर आपल्याला 1 चमचा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर ना मीठ आपल्याला इथे 1 किंवा 2 चमचे घालून घ्यायचे. आता तुम्ही चिवडा किती बनवते त्यानुसार मीठ घालायचे. साखर आपल्याला यामध्ये 4 चमचे मी घालून घेतलेले, 4 किंवा 5 चमचे तुम्ही आंबट गोड तिखट असा चिवडा झाला पाहिजे. आणि मिक्सरला आपल्याला बारीक अशी याची पावडर बनवून घ्यायची. हा झाला आपला चिवड्यासाठी मसाला. त्यानंतर ना त्यामध्येच आपल्याला धने, जिरे आणि बडीशेप आपल्याला यामध्ये घालायचे, पण हे आपल्याला तितकंसं बारीक करायचं नाही, फक्त प्लस मोडवरती 2 वेळा आपल्याला फिरून घ्यायचे, म्हणजे हे खाताना सुद्धा दाताखाली आलं पाहिजे आणि त्याचा स्वादसुद्धा चिवड्यामध्ये उतरला पाहिजे. असं आपल्याला इथे रवळसर करून घ्यायचे. मसाला बनवून तयार झालेला आहे, साईडला ठेवू. आता मुरमुरा चिवडा बनवून घेतोय. त्यासाठी 2 एकदम कडकडीत तापलेलं तेल आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद घालायची, 1 किंवा 2 चमचे हळद घालायची आहे. आणि जो आपला मुरमुरा असतो ना, लाह्यांचा मुरमुरा, तो आपल्याला इथे घालायचा आणि हे थोडंसं मीठ घालून आपल्याला हे यामध्ये हलवून घ्यायचं आणि गॅसवरती ठेवून आपल्याला फक्त पातेलं गरम करून घ्यायचं. पातेलं गरम झालं की मुरमुऱ्यांना एक गरमपणा भेटतो आणि मग ते कुरकुरीत होतात. तर इथे आपण तसं करून घेतलेलं आहे. नंतर ना आपण इथे शेव पाडून घेणार आहे. तर अर्धा किलोच्या प्रमाणापेक्षा मी जास्त थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, हळद आपल्याला यामध्ये घालायची आहे, ओवा आपल्याला यामध्ये हातावरती चोळून घालायचा आहे, थोडंसं लाल तिखट यामध्ये घालायचं आहे, हिंग घालायचा आहे आणि 2 पाळ्या कच्चं तेल यामध्ये घालायचं आहे. 2-3 पाळ्या तुम्ही इथे घातलं ना तरी चालेल. शेवला छान कुरकुरीतपणा येतो. पाणी घालून ह्या पद्धतीने आपल्याला घट्टसर पीठ इथे मळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला यामध्ये बारीक शेव पाडायची असेल तर तुम्ही बारीक पाडू शकता 0 नंबरची, नाहीतर 1 नंबरची थाळी वापरली तरी चालेल. मी इथे 1 नंबरची थाळी वापरलेली आहे. जरासा शेव मोठी पाडून घ्यायची आहे. तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे शेव तेलामध्ये सोडताना. गॅस मोठाच ठेवायचा आणि शेव आपल्याला 2-3 वेढे आपल्याला घालून घ्यायचे आणि चांगला कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला वेढा तळून घ्यायचा. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपण इथे शेव बनवून घेतलेली. शेव बनवून तयार झाली की मुरमुरे जे आपण कढई पातेल्यामध्ये गरम केलेले त्यामध्ये ही शेव घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला मकाचे जे पोहे असतात कच्चे पातळ ते आपल्याला इथे तळून घ्यायचे. आता इथे तुम्ही किती चिवडा बनवताय त्यानुसार तुम्हाला मक्याचा पोह्यांचा सुद्धा वापर करायचा आहे आणि मुरमुरे सुद्धा तुम्हाला किती घालायचे अंदाजानुसार तुम्ही इथे घालू शकता. याला कोणतंच असं प्रमाण नाही. चिवड्याचं साहित्य घेताना त्याला प्रमाण असू शकतं, पण पोहे घेताना तुम्ही इथे साधारणतः 1 किलो प्रमाणात हे बनवू शकता. त्यानंतर ना पहिले आपल्याला खोबरं हलकंसं तळून घ्यायचं, मग नंतर शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे पण हलकं तळून घ्यायचं. काजू बदाम घालायचे. डाळ आपण यामध्ये घालून घेतलेले आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मनुके घालायचे. मनुके सुरुवातीला घालू नका, मनुके पटकन तळले जातात, मग सगळं तळेपर्यंत खूप काळे होऊ शकतात. तळून घेतलं की आपल्याला तेलातनं बाहेर काढून घ्यायचं. त्यानंतरनं लसूण आणि हिरव्या मिरच्या आपल्याला तेलामध्ये चांगल्या अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. लसूण इथे तुम्ही भरपूर वापरू शकता. लसणाचा स्वाद टेस्ट चिवड्यामध्ये खूप छान लागते. लसूण आणि हिरव्या मिरच्या कुरकुरीत तळून घेतल्या की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. चिवड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता आवर्जून घाला. लसूण आणि कढीपत्ता मात्र जास्त घाला, मस्त त्याची स्वाद त्यामध्ये उतरतो, चव छान लागते आणि मस्त त्याचा फ्लेवर पण जो असतो ना तो छान मस्त खाताना लागतो. त्यामुळे कढीपत्ता आणि लसूण भरपूर वापरा. तळून घेतलं त्यानंतर ना केलेला तेल कमी करायचं आणि पांढरे तीळ जे घेतले ना ते यामध्ये घालून भाजून घ्यायचे आणि नंतर केलेला मसाला घालून हे फिरून घ्यायचं, म्हणजे कढईतलं तेलसुद्धा निघून येतं आणि चिवड्यावरती घालून घ्यायचं. आता हा मसाला घालून घेतला की नंतरनं जो आपण अर्धा कोरडा मसाला अर्धा तसंच ठेवायचा आणि तो कोरडा मसाला आपल्याला यामध्ये कारण काय होतं, कोरडा मसाला ना चिवड्याला पटकन मिसळला जातो. नंतरनं मसाला घालून घ्यायचा, राहिलेले तळलेले मकीचे पोहेसुद्धा यामध्ये घालून घ्यायचे. छान हा चिवडा आपल्याला बनवून घ्यायचा. एक महिना भरून तुम्ही बनवून ठेवला काही होत नाही, 1-1.5 महिना तुम्ही इथे खाऊ शकता. आणि दिवाळीच्या फराळामध्ये ना सगळ्यांना हा चिवडा आवडतो. अगदी बाहेर तुम्ही प्रवासाला निघाले तरी पण तुम्ही हा प्रवासाला घेऊन जाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण 1 किलोच्या प्रमाणात मुरमुऱ्यांचा चिवडा आपण इथे बनवून घेतलेला आहे.